शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय आता शेती मित्राच्या माध्यमातून एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणारे शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे करतो आजच्या व्हिडिओ खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाची अपडेट घेऊन एक जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार हरभऱ्याचा बाजारभाव. सध्या हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाचे अपडेट की आता एक जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार हरभऱ्याचा बाजारभाव. पण महत्त्वाचा प्रश्न हा उद्भवतो की एक जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये आता असं काय घडणार की ज्याच्यामुळे एक जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार हरभऱ्याचा बाजारभाव आणि जो बदल एक जून नंतर होणार त्याच्यामुळे आपल्याला हरभऱ्याच्या बाजारभावात तेजी दिसणार की मग मंदी, आणि या असणाऱ्या परिस्थितीमध्ये एक जून नंतर हरभऱ्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार? जर या महत्त्वाच्या प्रश्नांचे आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचे असतील सविस्तर व अचूक उत्तरे, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ एकदा शेवटपर्यंत पाहायला हवा. जिथं व्हिडिओ आवडेल तिथं लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो आता सतत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाचे अपडेट एक जून नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार हरभऱ्याचा बाजारभाव. पण एक जून नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा बाजारभाव का बदलणार, किती प्रमाणात बदलणार व एक जून नंतर तो कुठून कुठपर्यंत पोहोचणार? आणि महत्त्वाचा प्रश्न हा पण आहे की एक जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा बाजारभाव वाढणार की मग घटणार? चला तर मग आपल्या मनातील सर्व प्रश्नांची घेऊया या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तरे. आता या ठिकाणी बघायला गेलं तर सध्या हरभऱ्याची दर पातळी ही पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटलपासून पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान. दिवसेंदिवस हरभऱ्याची मागणी वाढायली आणि दुसरीकडे पुरवठा मात्र घटायला. एक जून नंतर बघितलं तर आपल्या देशामध्ये सण उत्सव सुरू होतात आणि याच्यामुळे हरभऱ्याची मागणी आणखीन मोठ्या प्रमाणात वाढते. आणि महत्त्वाचा मुद्दा की यंदाच्या वर्षी सरकारला हरभरा खरेदी जास्त प्रमाणात करता आली नाही आणि म्हणून जूनच्या एक तारखेनंतर सरकार मोठ्या प्रमाणात वाढीव दरानं हरभरा खरेदी करताना दिसू शकते. आणि या जर ओव्हरऑल सिच्युएशनचा विचार केला तर याच्यामुळे एक जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची मागणी व पुरवठा या ठिकाणी जो आहे तो त्याच्यामध्ये मोठा गॅप निर्माण होऊ शकतो आणि हा जो गॅप आहे तो हरभऱ्याच्या दराला प्रचंड तेजी प्रदान करू शकतो. याच्यामुळे हरभऱ्याच्या दरात जूनच्या एक तारखेनंतर जर दोनशे ते तीनशे जी तेजी आली आणि सहजगत्या जर दर सहा हजार पार झाला तर मला वाटते कसल्याही प्रकारचं आश्चर्य या ठिकाणी वाटायला नको.
आता दुसरा जो महत्त्वाचा मुद्दा आहे की एकीकडे हरभऱ्याची मागणी मोठ्या प्रमाणात वाढणार तर दुसरीकडे पुरवठा या ठिकाणी घटणार. मग भविष्याचं काय, तर तुम्हाला सांगतो ऑगस्टच्या एंडपर्यंत हरभरा दर हे आपल्याला या ठिकाणी जे आहे ते साडेसहा हजारापर्यंत पोहोचताना दिसतील. आणि जर पुढचा विचार केला तर दिवाळीपर्यंत दर पातळी सहा हजार आठशे ते सात हजाराच्या दरम्यान पोहोचू शकते. म्हणून आता या ठिकाणी विक्रीचा विचार करत असताना विक्रीचे पावले वेगळ्या पद्धतीने आपण उचलू शकतात. आर्थिक परिस्थिती जर नाजूक असेल तर एक जून नंतर सहा हजाराचा दर मिळाला की इथं विक्री करा, नाही तर थांबला तर चार पाचशेची तेजी आपल्याला जूनच्या नंतर ऑगस्टपर्यंत दिसेल व तिथून दिवाळीपर्यंत आणखीन दोन तीनशे तेजी म्हणजे सात आठशे रुपये क्विंटलचा फायदा आपणास होऊ शकतो. आता भविष्याचा विचार केला तर भविष्यात हरभरा दर पातळी ही कशी राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवून शेअर शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो. इथं सतत शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधव अशाच एका नवीन व्हिडिओ आपला मित्र उद्या आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल शेतीमित्र मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मानतो. खूप खूप आभार.